आता आमचे लाडके बाप्पा निघाले त्यांच्या परतीच्या प्रवासावर. जशी मी सुट्टी घेऊन आजीच्या घरी गेलेली ना, त्या तसेच बाप्पा सुट्टी घेऊन आमच्याकडे आले होते. आता बाप्पांची सुट्टी संपली, ते चालले आपल्या गावाला. हे बघून खूप वाईट वाटत आहे, पण आता बाप्पांना तर जावंच लागणार ना, बरोबर ना? बाप्पा जोपर्यंत घरात होते तोपर्यंत एकदम खुश माहोल वाटत होता ना, पण आता बाप्पा चालले तर आता थोडंसं दुःख पण वाटतंय, पण त्यांना तर जावंच लागेल ना, बरोबर ना? आणि आम्ही पण आमच्या घरी जाणार, जसे मुंबईकर त्यांच्या घरी जातात. <laughs> कोकणातला गणपती उत्सव असाच असतो, भरपट माणसं येतात गावाला. मी कशी वाटते सांगा सांगा. बाप्पा चालले तर मला खूप दुःख पण होतंय, पण आता बाप्पांना तर जावंच लागणार ना. मला तर रडायला पण येतंय, पण मी दाखवत नाहीये. बाप्पांना तर आनंदाने विदा करायचं असतं ना, म्हणून तर, नाही तर बाप्पांना पकडून ठेवलं असतं मी.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती
तुम्ही बघा माझ्या गावातलं दृश्य किती सुंदर वाटतंय ना. गावामध्ये बाप्पांचं विसर्जन हे पर्यामध्येच केलं जातं. तुम्ही बघू शकता आमच्या पर्याला पाणी किती आलंय ते. प्रत्येक जण आपापल्या बाप्पांना घेऊन येत आहे. आता पुढचा कार्यक्रम सुरू होणार आहे. अरे एवढं स्पीड, लवकर या.
आता हो.
मागे आला आला हे मागे ठेव. आपण नंतर विसर्जन करायचं, आता कुठे?
लाईक करायला पाहिजे ना, मग बरोबर व्हिडिओ का.
आता सर्व बाप्पांना ठेवून झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात भजन आणि जाकडी डान्स सुरू होणार आहे. आता बघा जाकडी डान्स सुरू झालेला आहे. एक पाय पुढं एक पाय पाठी असं करत जाकडी डान्स करत आहेत लोक. हीच तर असते कोकणातली खरी मज्जा. बघू शकता तुम्ही कसं मस्तपैकी एक पाय पुढं आणि एक पाय पाठी करत. इथं बघा माझे डॅडी किती छान नाचतायत. त्यांचं पायाचं ऑपरेशन होऊन पण किती मस्तपैकी नाचतायत बघा. आणि पाठीमागे माझा भाऊ पण ब्लॅक टी शर्ट कसा नाचतोय बघा. <laughs> कशी वाटते तुम्हाला माझी कॉमेंट्री? कमेंटमध्ये नक्की सांगा. वातावरण बघा किती मस्त वाटतंय. हे शूट करताना माझा पाय घसरला आणि मी पडली, तर मला थोडंसं लागलेलं आहे, पण एनिवेज <laughs> पंच्या आशीर्वादाने होऊनच माझा पाय बरा तसा. तर मी भेटणार आहे तुम्हाला मस्तपैकी कॉमेंट्री करत. <laughs> बाप्पा आले की चेहऱ्यावर हसू असतं आणि बाप्पा गेले की चेहऱ्यावर रडू एकदम. अशा प्रकारे बाप्पांचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे आणि शेवटची आरती होत आहे. निघाले आमचे बाप्पा. मला लय दुःख होत आहे, पुढचं काय मी शूट नाही करू शकत, म्हणून मी काय शूट होणार ते माझे पप्पा करतील, कारण मला लय दुःख होत आहे बाप्पा जात आहेत तर. सगळ्यात मोठी गोष्ट तर मी पडलेली आहे ना, म्हणून तर. आणि पुढचं काय आता मी शूट नाही करू शकत, कारण माझ्या पायामध्ये मोच आली आहे, बिघडलाय ना माझा पाय म्हणून.
मोरया! मला पण पाठवा काकी. उभ्याने शूटिंग करा ना काकी, उभ्याने करा ना, उभ्याने.
सगळे कसे बघा, नुसते गोंधळ करतायत, मज्जा करतायत मस्तपैकी.
बाळा निखिल, निखिल, निखिल.
बघा.
<laughs>
आरामात जावा बस, आरामात जावा बस. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा माझी कॉमेंट्री कशी वाटते. हा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका माझं कोकण कसं वाटलं. कोकण सगळ्यात भारी. कोकणची माणसं साधी भोळी.
अशा प्रकारे सगळ्यांचं विसर्जन झालेलं आहे सर्व बाप्पांचं. तर आता आम्ही लोक घरी चाललो आहोत. Tata, bye bye bye.